नमस्कार शेतकरी मित्रांनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. ह्यामध्ये तुम्हाला डिजिटल शेतशाळा याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. म्हणजे तुमचा तुम्हाला ज्या कोणत्या असेल शेतीविषयी माहिती, पुरेपूर माहिती तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार ती तुम्हाला माहिती इथं भेटल्या जाणार आहे. त्यात तूर, कापूस, सोयाबीन, ऊस, हळद असे वेगवेगळे प्रकारचे जे असतात पिकं, त्या पिकाची माहिती तुम्हाला यामध्ये भेटले जाणार. दूध व्यवसाय, पशुपालन, शेळीपालन, मेंढीपालन ह्याविषयी पण तुम्हाला त्यामध्ये माहिती भेटल्या जाणार आहे. मित्रांनो, फक्त तुम्ही एकच सेटिंग जर केली तर ती WhatsAppमधून, तर तुम्हाला ह्या पिकाविषयी किंवा ह्या माहितीविषयी तुम्हाला प्रत्येक दिवशी नोटिफिकेशन येईल आणि त्या दिवशी तुम्ही ज्या तुम्हाला जेव्हा वेळ असेल त्या वेळेनुसार तुम्ही ते माहितीविषयी तुम्ही पाहू शकता आणि ज्या त्याचा सल्ला तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलमधून तुमचं WhatsApp open करायचं आणि WhatsApp open केल्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली दिसेल बघा अपडेट स्टेटस, ह्या बटनावर इथं क्लिक करायचं. तर क्लिक केल्याच्यानंतर आणि इथं तुम्हाला दिसेल पहा चॅनल्स, हे चॅनल्स दिसतात. त्याला तुम्ही त्याला थोडंसं वर स्क्रोल करायचं. वर स्क्रोल केल्याच्यानंतर इथं खाली एक्सप्लोरर मोर असा ऑप्शन दिसेल, त्याला क्लिक करायचं आणि त्यानंतर इथे सर्चचं ऑप्शन दिसतंय, याला इथं सर्च करायचं. इथं सर्च करायचं बघा कृषी विभाग महाराष्ट्र शासन, हे असं कृषी टाकलं की ऑटोमॅटिक इथं येते. हे आल्याच्यानंतर तुम्हाला इथं ह्याला क्लिक करायचं दोन नंबरच्या ऑप्शनला आणि हे इथं चॅनलला फॉलो करून घ्यायचं. ह्याला फॉलो केल्याच्यानंतर तुम्हाला दररोजच्या दररोज अशा प्रकारे नोटिफिकेशन येतात आणि इथं तुम्हाला बघा तूर डाळ, तूर, उडीद, मूग ह्याच्याविषयी डिजिटल शेतीचं टायमिंग आहे, ते झूम मीटिंगमध्ये तुम्हाला सांगितलं जातं कशा प्रकारे त्याचं व्यवस्थित काळजी घ्यायची, काय करायचं. आंबा पेरू याचं एक ॲड करून गुरुवार तुम्हाला दररोज संध्याकाळी सात वाजता साडेसात वाजता तुम्हाला ह्याचं झूम मीटिंग राहील. यामध्ये तुम्हाला काही क्वेश्चन वगैरे असलं तर तुम्ही विचारू शकता. इथे मक्का डिजिटल शेतीच्या बघा ह्याच्यामध्ये दर बुधवारी संध्याकाळी सव्वा सहा वाजता हे असेल तुमचं. इथं सोयाबीनचे तुमचे भाव वगैरे दिसतात. शेतीचं तुम्हाला प पशुपालनविषयी जर काही माहिती पाहिजे असेल तर ते पण तुम्हाला दिसेल. त्याच्यामध्ये महत्त्वाचे काही प्रॉब्लेम असेल ते तुम्ही त्यांना विचारू शकता. इथं झूम मीटिंग जेव्हा जॉईन करा, ही लिंक येते तुम्हाला अशी, याला क्लिक केल्यानंतर तुम्ही झूम मीटिंग जॉईन करू शकता. जॉईन केल्याच्यानंतर तुम्हाला तिथून काही प्रॉब्लेम तिथं काही प्रॉब्लेम असेल काय असेल त्यांना तुम्ही ते विचारून ते तुम्ही सांगू शकता त्यांना. भाता शेती अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक पिकाची इथं माहिती तुम्हाला दिल्या जाते. हे तुम्ही इथं जॉईन करून घ्या WhatsAppमधून. त्यानंतर दररोज विशेष तज्ज्ञाद्वारे तुम्हाला माहिती मिळून जाते. ज्या पीक पीक तुम्ही घेताय किंवा ज्या शेतीविषयी किंवा प कांदा भाजीपाला याविषयी माहिती असेल, कोणती तू डाळ मूग वगैरे काही असेल त्या पिकाची तुम्हाला पिकाची किंवा जनावर पशुपालन दूध व्यवसाय याबद्दल पण तुम्हाला माहिती तिथे दिल्या जाते. अशा प्रकारे तुम्ही इथे जॉईन करून घ्या आणि तुम्हाला ते जॉईन केल्याच्या नंतर ते बॅक आल्याच्यानंतर तुम्हाला असे तर वरच दिसेल बघा. बघा हे पहा, इथं असा ऑप्शन आले राहते. प्रत्येक दिवशी इथे येतात मॅसेज, ते आल्याच्यानंतर तुम्ही चेक करायचे, त्याला टॅप करून आणि तुमचं पुढं जे असेल त्या पिकाचे असेल त्या वेळेस तुमच्या आवडीनुसार जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता, त्यांचे अटेंड करू शकता क्लास वगैरे. सोप्या भाषेत असतात, तुम्हाला समजायसारखे. तुम्ही एकदा जॉईन करून पहा, मग तुम्हाला समजेल कशा प्रकारे माहिती देतात काय नाही ते. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती होती. माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.